आणि ते आठ दिवस झाले तेव्हा मेवणीचं जमले, काही फोन बिन आला का नाही?
फोन नाही आला राव त्यांचा, पण येते ना ते.
येते तर मग ते सांग जरा नीटनाटके त्यांना, आपल्याला सगळ्याला चांगले चांगले कपडे घ्यायचे, नाही तर देते त्या आयारच्या साड्या.
नाही नाही.
एक सांगू का तुम्हाला, आत्ता आहे ना चान्स एवढाच आहे,
हा हा बरोबर आहे.
बरोबर आहे का? एक तोळा, एक तोळा म्हणजे किती रुपये?
इकडं बाई जरा तू जरा नीट ऐक.
एक तोळा चांग मागायचा, तोळा किती रुपयाचा होतोय?
हम्म.
लाख सव्वा लाखाला तोळा जातोय, बरोबर आहे का?
तोळा मग हा
हा लाखापर्यंत जातो.
तुला कपडे, ती काय सफारी बिफारी काय घ्यायची?
सफारी आज सफारी जमाना राहिला का?
हा मग ती कसली घ्यायची म्हणलं?
शेरवानी घ्यायची आपल्याला.
हा बरं, तुला काय घ्यायची ती हिला साडी सांग, त्या पोरीला सांग.
हा मग.
आणि काय होतंय तसं बी त्यांना मला एक सांग, आता या पुरुष लग्न झालं कोणी मागे काय फोन बिन आलता काय तुला?
हा. नाही, फोन नाही आला.
नाही ना? हा, मग काय बघत त्याच्याकडे, जाऊ दे राहू दे. मी सांगत होती जरा नी- नीट ऐक.
हा ऐकतोय, बोला तुम्ही.
तू काय कर, फोन बिन आला ना तेवढं सांग सगळं, म्हणा मला एक तोळा सफारी बिफारी काय सांगायचं असेल तसं तर बास त्याला तूच राहणार आहे.
हा. हम्म. बस त्याला आहे ना मीच मग.
पण एवढा चान्स आहे आत्ता पाहिलं तर दोन पोरी त्यांना इष्टीट एवढी काय करायचं ते इष्टीटीचं?
हा शेवटची राहिलेली. विकू दे ना, जाऊ दे वावर इकले तिकले चांगले आपल्याला एक
हा.
तुला काय वाटतं?
आणि तो खणकावून मागायचं, मिळमिळवाणी नाही करायचं.
एक तोळा सोनं घेऊ.
तिला बी सांगायचं जर मला दिला नाही तर मी लग्नाला सुद्धा येणार नाही.
हा तिला म्हणणार मी स्पष्ट, जर दोन तोळे सोने नाही दिलं आणि कपडे बिपडे सफारी वगैरे व्यवस्थित नाही घेतले तर आपण जाणार नाही लग्नाला.
हा. आणि काय अजून गाडी बिडी मागायची असते तर माग, मसे म्हाताऱ्याकडं दे.
अरे दो- दोन जाऊ दे मरू
हा
गाडी देते का?
दे, एक एकच येऊ दे
मग
गाडी देते बाबा.
गाडी काय.
आहे घ्यायला द्यायला काय झालं ते म्हातारा आहे, त्याला काय आम्ही इकू
अरे तिकडं वावर ऐकून टाकावं लागते त्यांना.
विकू द्या ना, आप- आपल्याला काय करायचं?
परत ना, आपल्याला काय करायचं?
अरे कसली डोकीली रे तुला, मी आता नुसतं तोळ्याच म्हणलं होतं.
आणि मग मागू परताना देईन तर तोळा आणि त्या आता त्या जावायला देणार आहेत ना.
मग जाऊ दे मग याला गाडी
आणि हा
जर गाडी त्यांनी देत असले गाडी तर घेऊ ना, बोलायला काय अडचण आहे आपल्याला, बोलू आपण.
अरे द्यायचं नाही, बायको संग बोलायचंच नाही, तिच्या संग बोलायचं लावीत नाही म्हणायचं, मी तुला घ्यायचंच.
तस
शेवटचं लग्न आहे परत आहे का नाही?
आणि मग
तसं त्यांना म्हणायचं आता कोणी माग तरी आहे ना, काय नऊ का दहा एकर जमिनी जाऊ दे ना दोघं चार पाच एकर गेली तर आता तरी पा पाच एकर माग राहील त्या म्हाताऱ्याला.
हा विकू द्या ना, जाऊ द्या ना. मग काय, विकू द्या ना, जाऊ द्या ना. विकू द्या ना.
आणि तसंही बी पुढं आहे लेकरं बाळ पुरीला, त्या पुरीला काही झालं तर ते म्हातारा उगाच ठेवायचं. आताच तुला मागता येईल तेवढं माग, काय त्यांना पोरग थोडंच आहे.
मा चाल चालतंय, गाडी मागवतो एखादी.
परत चान्स नाही बरं का ह्यो.
आणि हे हक्काचं आहे तो, हे घ्यायचंच ते.
आणि याला म्हणतात मांडव परत नाही
हा बरोबर आहे. शेवट.
हक्काची असती. उद्या जर नाही म्हणले ना याला तर लग्नाला जाऊ नको.
हा
आणि ते तुला माहिती आहे का, तो ते आपल्या शेजारच्या पोराचं लग्न झालं, काय दिलंय त्यांना. अगं बाय बाय, पोराला दोन तोळे घातले मांडव परत नेला.
हा
आणि मग तुला माहित नाही, मित्र मंडळात हिंडतो ना तू.
तू तर एकच तोळा मागवतो.
आणि तुला एक तो तर आता तू मांडव नाही.
एक तोळा कॅन्सल, दोन तोळे मागू आता. दोन तोळे सोनं, हा आपल्याला कपडे व्यवस्थित चांगले, हा आणि एक गाडी मागू.
हम्म. बर,
चांगलंच माग. आणि मला तर दहा एक हजाराची साडी घे, तशी तर मी साडी घेणारच नाही.
दहा हजारात भागन का?
हा चांगली साडी घे.
भागन ना?
मग
बर.
कसं आहे, परत परत साड्या नाही त्या.
हा तेवढं आहे.
आणि एक काम करा, पुरीला बी ना आपल्याला सांगावं लागेल.
हा काय?
तिला म्हणा दहा वीस हजाराची तुला बी घे.
हा
आता तिला काय सांगायची गरज आहे, ती तर तिच्या बापाकडून घेईन, पण आपल्याला
तिला जाऊ दे का नाही.
तिचा बाप आहे, घेईन तिला, आहे का नाही मग?
काय घ्यायचंय हे तिला सांगायचं खसकावून खडकावून का हे भेटलंच पाहिजे.
आता तिला सा अरे तिला तर सांगावंच लागणार आहे सगळं, नाही तर उद्योग व्हायचा इकडं खेकडा बसायचा नटून आणि पाणी जायचं आटून जायची बाप येईन आणि पोरगी जाईन निघून ते ब- लग्नाला तर तुम्ही बसले असेच
तसं कस काय होईल?
आणि तिला तिला परत यायचंय का?
इकडं उड्या मारी.
तिला आपल्या दारात यायचंय का परत?
आपण त्याचं काय सांगावं, आपण एक काम करू,
तिला माहिती आहे ना,
अचानक निघून गेलं तुला यायचंय का?
यांना विचारल्याशिवाय कस काय जाईन?
त्याचं कसं जाईन, पण पण आपलं काम आहे ना तिला सांगणं बी.
सांग ना आई.
हा,
मी सांगते ना तिला, आणि ती मला विचारल्याशिवाय कस काय उमरावाला नाही का झिंजाला धरून नाही आपटायच्या तिला.
आणि तुझा काय यावा नाही मला तू सांग, तुझी मांडव परतणी अशी का व्हावा नाही?
हा
अरे माझ्या काळात आहे ना कशी मांडव परतणी झाली होती सांग याला.
एवढी जमीन. हा
आणि मग त्या टायमाला किती का दिलं होतं लग्नात?
काय दिलं?
अरे हिला एकाच भाषेत सांगितलं होतं, हिच्या बहिणीच लग्न होतं त्या टायमाला सोनं जरा मा म्हणजे त्या टायमाला महागाई बी तशीच होती, ती काळ तसाच होता.
काय? हा हा थोडं बर.
अरे दोन तोळ घातले होते सासऱ्याने मला मांडव परतनीत, मोकर नाही नाही तिला एका भाषेत सांगितलं होतं, परत घर बघायचं नाही.
अरे वा. नाही नाही मग एक तोळा कॅन्सल. हा एक तोळा कॅन्सल, दोन तोळे मागायचं.
विचार तिचे तोंड.
हा आणि गाडी जाऊ दे.
हा बस लय झालं.
हा
काय मोकार लय हाव घालण्यात बी माझ्या नाही.
मग
मग मोकार कसं होतं ते बरोबर.
तुम्ही का बसावं हाव घालण्यात माझ्या नाही. घे मागू द्या त्याला, घेतोय तर.
अरे पण हे काय नाही मग आता एवढं मस्त लय झालं ना.
आणि अजूनही मागितलं तर कुठं त्यांच्या खोतीत तोट आहे? आपल्याला काय घेणं आहे, घरी विकू नाही तर वावर विकू, काय करायचं? आपल्याला भेटलं म्हणजे बा झालं.
तो या म्हाताऱ्याच बरं चाललंय का?
माझ्या म्हातारच काय करायचं तुम्हाला?
हा नाही ना, म्हणजे कसं समजा बुवा पुढं आडी अडचणीचं म्हणतोय रे तुला.
हा म्हातारपणापर्यंत आता हे ठेवतो मी अपेक्षा माझ्या म्हाताऱ्याकडून घ्यायची.
नाही नाही, तसं घे
आता तुमच्या मसनात गावऱ्या जायला लागला तरी तुम्ही माझ्या म्हाताऱ्याकडूनच मागा.
नाही त्या टायमाला दिली लोक दोन तोळ, तू बी कसली जबरदस्त होती, मा- लाडकी होती त्याच्यामुळे दिली असते.
आणि मग मग देवाच लागत आहेत ते.
आणि तू दिसाय बी एकच नंबर होती, त्याच्यामुळे म्हणलं जाऊ दे बुवा आता काय त्याला करणार.
बा झाला आता. हम्म
पण कसं वजन दाखवलं होतं आपण बी
असे ते तुम्ही वजन दाखवायला.
मग.
तुम्ही पण काही कमीच का दिसायला भाई?
अरे मग ही तर कळायला पाहिजे, पोराला कळालं पण तुला अजून कळालं नाही. बरं आता लय गुळाचं झालं, जाऊ दे. ती एक काम करू आपण, ते पोरीला सांग सगळं सविस्तर,
बरोबर सांगा.
आबा हा तिला व्यवस्थित सांगू मग काय होईल?
वजन पाड जरा सगळी जाऊन
जायचं का?
चल किचन मध्ये असेल ते
मी येऊ काय?
चांगल्या कामाला कशाला उशीर करतो
तिला. हा
मी येऊ?
मग इथं बसून काय करणार, रोडाची उठ.
बरं, चला.
काय करते का? हा आवरलं का?
काय नाही, कोथिंबीर निवडते.
उभे राहीन बसून निवडायला काय पाय बोर्ड आहे का तुझे?
अहो आता फरशी पुसली होती, ओली होती, त्याच्यामुळे मग उभं राहूनच निवडत होते मी.
आणि हे बघ, तुला तो बहिणीचं लग्न आहे ना, ते ते सांगायचं आले जरा.
काय झालं आता?
काय झालं म्हणजे त्यांच्या कोणती मांडव परत कवा घेणार आहे तू? त्यांनी काय अजून कपड्याचा फोन नाही काय नाही, मग काय लग्नाच्या दिवशी देणार आहेत का काय?
अहो घेतील ना आता, अजून बस्ता बांधायचा आहे, खरेदी करायची, सगळंच राहिलेलं आहे अजून.
सगळं राहिलं मग ते सांगायचं कुणी त्यांना?
अहो मी सांगितलेलं आहे त्यांना, घेतील ते त्यांच्या पद्धतीने.
आता एक काम कर,
त्यांच्या पद्धतीने नाही, आमच्या पद्धतीने आम्हाला लागतं.
अहो
त्यांच्या पद्धतीने देते ते बोळे, मग ते घालून हिंडायचे का आम्ही?
अहो बोळे कशाला देतील, असं काय बोलता आई तुम्ही?
कस काय म्हणजे तुला माहिती मी साड्या कशा घरात सुद्धा किती भारी भारी साड्या वापरते, बाहेर कशा असतात. मला दहा हजाराची साडी लागती. माझ्या पोराला दोन तोळे त्यांनी मांडव परातनीचे घालायचे.
शेरवानी आणि एक गाडी.
आणि हा
अहो आता लग्नातच एवढा खर्च,
हे तुझ्या बापाला सांगायचं तू. आणि माझ्या आई बापाला आहे ना व्यवस्थित कपडे, हा सगळं व्यवस्थित झालं पाहिजे त्यांचं मानपान.
अहो आता लग्नातच एवढा खर्च झालाय, आता परत दोन तोळे कुठून देतील तुम्हाला ते?
लग्नात खर्च झाला म्हणजे त्यांना द्यायला जमत आहे, दुसऱ्या जावायला द्यायचं, मग ह्याला का नाही? माझ्या लेखात काय कमी आहे?
अहो त्यांना द्यायचंय म्हणजे तो मोठ्या जॉबला आहे त्याच्यामुळे त्याला तेवढं देताय.
मग ह्यो काय जॉबला नाही काय, ह्याला काय घरदार नाही का?
आणि मग हे ह्यो काय करतोय?
इथं काय कमी आहे का तुला?
तू आहे का घराच्या बाहेर?
आणि एक काम करायचं, तुला जर एवढं देता येत असन त्यांना तरच लग्नाला जायचं.
अहो बाबा आता लग्नात पण एवढं दिलं ना त्यांना, किती घातलं सांगा बरं त्यांनी यांना.
त्यांना दिलंय ना.
अहो पण आ- आमच्या लग्नात पण खर्च केलाच ना त्यांनी, परत आता दोन तोळे कुठून देतील बरं ते?
अरे पण केला केलाय ना, मग याला मांडव परातनी म्हणतात. ह्यो
त्यांना माहित असन चांगली.
हे आम्हाला हे तुझ्या बापाला तू सांगायचं तुझ्या तोंडाने.
हक्काचा खर्च असतोय.
अहो त्यांना माहिती आहे, ते त्यांच्या पद्धतीने जेवढं
आणि
आणि ते परत आल्यावर
जमेल तेवढं करतील.
अरे पण
न विचारता त्यांना आधी पाणी सुद्धा द्यायचं नाही. आधी आमचं ते मांडव परातनीचा हा की नाही सांगायचं आणि मगच त्यांच्या सगळं बोलायचं, पण कळलं?
आणि मला मला एक सांग ना, तसं बी आता मला तू सांग, ह्या बहिणीचं लग्न
हा आणि हा ती गाडीचं पण सांगायचं.
कोणती गाडी?
टू व्हीलर घ्यायची मला.
अहो
अरे टू व्हीलर कुठे घेऊन बसला? फोर व्हीलर तुला का टू व्हीलर नाही काय?
हा बरं फोर व्हीलर
अहो असं काय करता, एवढं कुठून आणतील ते सांगा ना आता बहीण.
ते आम्हाला नको सांगू कुठून आणतीन काय करतीन. ते जर दिलं तर तू लग्नाला, नाही तर लग्नाला जायचं नाही.
ते कुठून आणते
अहो असं नका म्हणू, माझी एकुलती एक बहीण राहिली, आता तिचं लग्न आहे.
मग तू तू नाही गेली म्हणजे काय तिचं लग्न लागणार नाही का?
मग ते आम्हाला नको सांगू, ते ते नाटक सांगायचे नाही.
ते आम्हाला बाकीचं आहे ना बरं का, बाकीचं आम्हाला काही सांगू नको.
आम्हाला जे पाहिजे ते पाहिजे.
तुला सांगितलं तेवढं तुझ्या बापाला सांगायचं आणि पुढलं बघायचं. हे असं झालं आणि तसं झालं, आम्हाला काही ऐकून घ्यायचं नाही तुझं.
अहो तुम्ही थोडं समजून घ्या ना ते.
हे आमचा मान आहे ते तू पुरवायचा तुझ्या बापाने.
आणि त्यांना फोन करून विचारते काय झालंय, कपडे चोपडे शिवायला टाकायला यांचे दोघांचे. फोन करून विचार घेऊन
सफारी
परत काय होतं, लग्न सराई आहे, परत माप बिप टेलर लवकर कपडे देत नाही.
ये म्हणा. हा नाही तर ते
सफारीचा जमाना गेलाय, बापाला पण माझी शेरवानी पाहिजे.
अहो आपल्या लग्नात नव्हती त्यांना शेरवानी, आता कुठून घेतील ते?
माझा बाप पण राजबिंडा दिसला पाहिजे.
अरे पण एवढं काय लय मागितले त्यांना, किरकोळच आहे ना.
हा.
आता मला एक सांग, ह्या बहिणीच लग्न झाले त्यांना तरी कोणाला ठेवायची माग?
अहो किरकोळ कसं म्हणतात बाबा तुम्ही, सोनं आता ए- सव्वा लाखावर गेले.
मग सव्वा लाख म्हणजे काय अडीच लाख रुपयाचं होईल काय त्याला दोन तोळ्याला लागत.
आणि हे बघ, लयची अपेक्षा नाही मला बी, काय करायचं आपलं तरी लय मागून, पण तेवढं पाहिजे ना, चार लोक दाखवायला नको का?
हा, दोन तोळे.
कसं इकडे बी गावांना वाटलं पाहिजे बायला पो पोराच लग्न मांडव परत एवढं आलंय म्हणल्यावर लग्नात काय दिलं असं यांना.
हा, तुला तर माहिती ना आपण एवढं कोणाला काही हे नाही करत, लागतच तेवढं.
मग
आता हे शेजारी लग्न झालं तो पाहिलं त्या पोराला दोन तोळे घातले मांडव परतण्याचे, मग मायले काय कमी आहेत काय?
अहो पण माझ्या बाबांना आता वावर विकावी लागतील हो.
सांग तू विकायला काय होतंय त्यांचं तरी पोरग आहे का माग?
अरे जाऊ दे ते. आता मला एक सांग, तुला आई नाही राहिलेली बरोबर, तुम्ही दोनच बहिणी आणि त्या म्हाताऱ्याला तरी काय करायचं एवढ्या वावराचं, चार पाच एकर जाऊ दे गेलं तर तसं मग
हा,
अहो पण मग त्यांचं त्यांचं पोटच त्याच्यावर भरतंय, ते कसं काय ते विकतील सांगा बरं.
दहा एक एकर आहे. ए तुला लग्नाला जायचं असलं तर एवढं सांगायचं, बाकीचे पंचायती हाणू नको.
हा, मग ती सांगितलं तिला आधी.
तुला सरळ सरळ काय करायचं ते तुला तू बघ.
अहो असं नका ना करू, थोडं समजून घ्या ना तुम्ही.
आता समजून काय घ्यायचं सांग, काय घ्यायचंय? पोराला मांडव परतणी लागाती म्हणजे लागाती,
अरे
ह्यो आमचा मानपणा आम्हाला पाहिजे म्हणजे पाहिजे, बाकीचं
अहो
आणि अशा
नको सांगू आम्हाला.
करतील ते, पण त्यांच्या पद्धतीने करतील, त्यांच्या ऐपतीनुसार करतील.
मला एक
चार पाच एक कस काय चार पाच एकर विक.
अरे एक सांग, अशा किरकोळ गो- गोष्टी जर त्यांना देता येत नसत्या तर मग त्यांचा तरी काय उपयोग आहे? काय त्यांना असं काय लय मला मागास मागितलं काय तेव्हा?
अहो
होय रे.
अहो तुम्ही आता एवढं मागताय, परत थोड्या दिवसांनी परत मागाल, कुठून देतील ते सांगा बरं.
अरे प- परत कशाला कोण मागत आहे आता? काय परत लग्न आहेत का?
वेळ लागला काय आम्हाला? परत परत मागायला वेळ लागला आम्हाला.
हाय एवढा चान्स म्हणून मागतो.
हे आमचा आत्ता मानपान आहे, ते आम्हाला पाहिजे सगळ्यांना. त्याशिवाय तू लग्नाला जायचं नाही आणि गेली तर परत घरी यायचं नाही, हे तुला आधी सांगतो.
अहो अहो त्यांना नाही समजत, पण निदान तुम्ही तरी समजून घ्या ना.
मानपान आहे हो, त्यांना समजत नाही म्हणजे ती काय येडेबिडे आहेत काय?
अहो तसं नाही मी म्हणत, पण तुम्हालाही माहिती आहे ना लग्नात, आपल्याच लग्नात किती खर्च झालाय.
मग तेवढा करावाच लागतो.
मग असं लग्न
अरे तू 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 एक लाख
झाला म्हणजे तेवढा करावाच लागतो. मग काय पळून गेले तुम्ही असं आळंदीत जाऊन लग्न लावलं का दोन लोकांना?
तुझ्या एक डोक्यात आहे का? तू म्हणती यांना समजत नाही म्हणजे आम्ही बावळाट आहेत का? ते- आम्ही त्याचे
बघा ना.
अहो तसं
बाप आहेत का? तो आमचा बाप आहे.
अहो तसं नाही मी म्हणत, पण थोडं समजून घ्या ना.
मग तुला मी सांगितलं ना सतरा बारे अजिबात काय बोलायचं नाही, जर असलं तर जायचं नाही तर बाकीची पंचायती आणायची नाही.
आणि तो वाचून काय लग्न राहणार नाही मग तू नाही गेली तर.
हा,
ए चल चल त्या दोघात काय चा- चा- चालायचं त्यांचं.
बाकीचं काही सांगू नको आम्हाला,
अहो ऐका, अहो तुम्ही तरी समजून घ्यायचं ना मला.
बाकीचं काहीच सांगू नको आम्हाला तू. हे सगळं तुझ्या बापाला नेऊन सांगायचं. हे तुला शेवटचं सांगतो, मला दोन तोळे सोनं, गाडी आणि सफारी ड्रेस. सफारी नाही, सफारी जमाना गेलाय, शेरवानी पाहिजे. आणि माझ्या आई बापाला पण चांगली साडी, बापाला शेरवानी पाहिजे. हा, बाकीचं मला काही घेणं देणं नाही, तुला सांगतो बरं का. हम्म.
मला नाही वाटत ती पो- पोर काय ऐकत म्हणून. पोर लय घमेंडी दिसते बाबा.
कस काय नाही ऐकायची तिला जिजे धरून आपटीन मग तुम्हाला माहित काय टाईट.
अरे लय टाईट टाईट कोणी बोलत तिचं कळत नव्हतं काय तुला?
काय झालं?
काय होणार आहे?
काय म्हणणार म्हणजे तू आता माग बोलला नाही काय तिला? काय सांगितलंय ना?
सांगितलं माझ्या पद्धतीने तिला. हा,
चांगलं वाढणार सांगितलं का?
आणि मग आता तुमचंच लेख म्हणलं वजन सोडीन का?
हा, तसं नाही सोडायचं ते, पण मला तर नाही वाटत बाबा काय होईल म्हणून. ती जरा अवघड दिसते.
माझ्या भाषेत तिला सांगितलेलं आहे आबा.
राम राम पाहुणे.
राम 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 राम.
या या या, तुमचीच कमी होती.
ये आले पाहुणे मी पाहुणे, बसा बसा बसा.
आले.
आले का पाहुणे? मग काय?
काय नाही, आता लग्नाची तयारी
काय मग कुठवर आली तयारी?
हा, ला- लग्नाची तयारी.
पोरीच्या. चला म्हणलं व्यायाकडे जाऊन यावं.
हा, कुठवर आली मग?
असं असं.
बरं झालं ना आली. तुमचाच विषय चालू आहे आमच्या बिगारात सकाळपासून.
कसला विषय चालू?
हा मग आता हेच लग्नाची तयारी कुठवर आली, काय आली आता?
आता म्हणलं काय जावायला मांडव परत दिलं तू दोन्ही तोळण तीन मला वेगळाच राडा असणार आता.
हा,
हे बघा, तुम्हाला सफारी, व्यायला ड्रेस आणि त्यांना साडी घेऊन आले बघा, घ्या.
हा बर, असं असं.
आणि ही अशी साडी घालणार आहे का मी? हा, आणि असे कपडे आम्हाला? अहो पोचार आणला डायरेक्ट आहे म्हाताऱ्यानी.
हा,
बाबा हे घ्या पाणी.
ते काय पाहुणे,
अहो काय पद्धत आहे, तुम्ही कोणाकडे आलात?
हे घालणार आहे काय आम्ही? हा, काय चाललंय घेऊन?
लाज वाटली पाहिजे तुम्हाला जरा. चांगल्या घरात पोरगी दिली निदान मांडव परतनीचे कपडे तरी कसे द्यावा?
जमाना कुठं चाललाय, तुम्ही कुठं चालले?
हा, तुमच्या तर पोरीला लाज नाहीये, पण तुम्हाला बी लाज नाहीये.
अहो एवढे चांगले कपडे आहेत ना.
व्यवस्थित बोलावं आम्ही.
अहो आई,
व्यवस्थित बोलायचं काय तुम्हाला? आता तुम्ही लग्न ठरवलंय पोरीचा, चांगल्या घरात पोरगी दिली, तिचा चांगला हुंडा दिलाय, मग मांडव परत नेला तुम्हाला असे कपडे द्यायला काही वाटत नाही का?
अहो अजून लग्न व्हायचंय, पत्रिका छापायची आहेत. चला म्हणलं तुम्हाला अगोदर द्यावं थोडं.
व्हायचंय म्हणलं मग तुम्ही घेऊन आले म्हणलं याच्यातच आम्हाला नटवलं ना तुम्ही.
अहो मग या जावाय होता, बस बसता बांधाय जावायला बोलवायचं, डायरेक्ट तुम्ही कपडे घेऊन आला तर.
हे असं घेऊन चालले काय?
आता तू तर म्हणलं माझ्या शिवाय काही तिचा पान हलणार नाही, मोठं जावई ना, तुला तर काही मानपान दिसत नाही.
अहो बोलवणारच आहे, अजून कशातच काही नाही. चला
का लग्न
कधी लग्न झालं?
तुम्हाला
लग्न झाल्या बोला नव्हतं काय? अहो काय राव तुम्ही,
तुझं म्हणे आम्हाला जायचंय तिकडे बसता बांधायला, आणि कपडे तर हे पोचऱ्यावानी घरी आले.
अहो पण चांगले कपडे आणलेत ना त्यांनी.
काय चांगले कपडे येतात, दोनशे रुपयाची साडी, तीनशे रुपयाचा ड्रेस.
अहो दोनशे रुपयाची नसेल साडी बाबा, कितीची साडी आहे सांगा ना.
सहा हजार रुपये साडी येते.
हम्म, सहा हजारची साडी आम्हाला साड्या कळत नाही का?
अहो काय बोला राव, आता ही साडी बघा ती साडी बघा.
तुम्ही बघा ना राव कपडे, तुम्हाला सुद्धा चांगले कपडे आणलेत, जावायला बी घेतले ना कपडे.
दोन हजार दोन हजार रुपये साडी घेऊन चालले, सहा हजार सांगत
मला काय लय जावं आहेत काय, पन्नास जावं आहेत का मला सांगा बरं.
अहो तुम्हाला जावाय नाही म्हणूनच सांगा ना, आम्हाला वाटलं तुम्ही जावायला फोन करता आणि बोलून घेता, पण तुम्ही तुमचं तुमचं चालवलंय तिकडं.
बरं ते काय ते तोळ्या बिळ्याचं काय, कशाचं तोळा आणि काय
काय तर म्हणे जावई आमचा लय मुलाप्रमाणे. हा,
अहो घेईल ना तुम्हाला, तुम्हाला दिलं नाही का लग्नात सांगा बरं?
यांनी कपडेच गुंडाळून देऊ. अहो, लग्नात
अहो मला
दिलेलं आहे लग्नात.
लग्नात का लग्न होऊन गेलं ते
सांगा, प्रथा तुम्हाला माहिती आहे का नाही? मांडव परतण्याची प्रथा माहिती आहे ना? मग त्याच्यात जावायला काय देते ते आम्हाला सांगा आणि तसंच द्या.
अहो अहो
आबा, हे तोळ्याचं बिळ्याचं आपल्या आपल्या तोंडाने काय सांगितलं? तिला सांगितलंय ना. हा,
तिथंच सांगा ना बापाला, का तिला समजत नाही?
सांगितलं ना ते सगळं.
अहो दिल ना, जसं होतं मला तसं देणारच आहे मी तुम्हाला.
होतय नाही, लग्नातच पाहिजे, चार लोकात नाही मग माग कशाला?
अहो मला काय लय दहा पुरी आहेत का, दोनच पुरी आहेत ना,
मग तुम्हाला समजायला पाहिजे.
अय, तिला काय सांगितलंय सांग ना त्या बापाला.
देणार आहे ना तुम्हाला.
काय सांगितलंय सांग.
काय सांगितलं?
घोबडावानी तोंड घेऊन उभी राहिली.
बाबा ते म्हणतात आता ते म्हणतात दोन तोळे परत पाहिजे, एक फोर व्हीलर पाहिजे. त्या म्हणतात मला दहा हजाराची साडी पाहिजे. या दोघांना पण शेरवानी ड्रेस पाहिजे आणि वर मलाही म्हणतात तुलाही दहा बारा हजाराची साडी घे.
अहो जेवढं मला पेलाल तेवढं मी करतो ना राव तुम्हाला.
तुम्हाला काय कमी आहे?
आणि बाबा
एक एकर काढा ना विकायला आणि द्या ना सगळ्यांचं व्यवस्थित करून.
मला एवढं मला एवढंही म्हणतात की तू अ, चार पाच हज- चार पाच एकर अ, विकले तर काय होणार आहे?
अहो तुमची इच्छाच आहे का वावर एकूण तुम्हाला पाहिजे जे? कोणाचं आहे कोणाचं आहे मला
अहो
अहो पण मला एक सांगा, ये बा काय करायचं तुम्हाला मागं ठेवून तरी?
सांगा.
तुम्ही एकटीच इथं राव.
अहो त्यांचं पोट पाणीच त्याच्यावर चालतंय.
आणि मग
त्यांनी जर तीच शेत विकलं तर काय करणार, काय खाणार?
अरे एक माणसाला दहा एकर कशाला लागती?
एवढं लागतच नाही.
पाच एकरात डोक्यावून गेलं त्यांच्या.
अहो मी आहे तोपर्यंत मला राहू द्या ना, मी गेल्यावर तुमचंच आहे ना, दोघा जावायला पाच पाच एकर येणारच आहे ना.
अहो अहो लय माग भांडण त्यांना करण्यापेक्षा तुमच्या डोळ्यात एकदा कार्यक्रम राबून टाकायचा आणि बसलात नाही लागत काय आला.
नाही, हे बघा काही झालं ना बाबा तरी ना शेत अजिबात विकायचं नाही, मी तुम्हाला सांगते.
अहो तोपर्यंत
आणि आम्ही आम्हाला पण आमचा मान पण भेटल्याशिवाय ना आम्ही लग्नाला येत नसतो, हे लक्षात ठेवा.
अहो मानपान देणारच आहे ना राव तुम्हाला. मानपान नाही द्यायचं, जावायला नाही द्यायचं, कोणाला द्यायचं सांगा बरं मला.
मग तुम्हाला सांगितलं ना, भेटल्याशिवाय मानपान आम्ही कुणीच येणार नाही लग्नाला, दिवा सुद्धा लावू नका.
अहो अजून लग्न व्हायचंय, ठरायचंय, सगळं झालं, सगळं कार्यक्रम झाले तेवढं तुम्हाला देतो ना.
सगळं ठरलंय. हा सगळं ठरलंय, आम्हाला सगळं माहिती आहे.
अहो अजून पत्रिका नाही छापली, फक्त आलो घेऊन कपडे देऊ म्हणलं, शिवाय तर टाकतील काय करतील.
अहो राहिल्यातच काय पत्रिकाच राहिल्यात ना तुमच्या.
हा मग पत्रिका जावायला बोलून घ्यायचं ठरवलेलं आहे ना, त्यांनाच घेऊन जाणार आहे.
कधी लग्न झालं?
अहो अजून टाइम आहे दहा पंधरा दिवस लग्नाला,
लग्न झालं,
बाबा तुम्ही देऊ देऊ म्हणू नका यांना. कुठून तुम्ही दोन तोळे देणार आहे, कुठून परत फोर व्हीलर देणार आहे सांगा बरं.
एवढं नाही देणार होणार.
तुम्ही कशाला देऊ देऊ म्हणताय? अजिबात काही द्यायचं नाही.
अरे ही तुझी बायकोच पाठीशी घालती.
लग्नाला जायचं नाही, विषय संपला. परत दा- दारात नाही तुमच्या येणार नाही परत, त्या पोरीला सुद्धा यायचं नाही तुमच्या दारात.
तुमचं तुमचं नाही ठरलं का तुमचं?
हा पाहिजे ना आम्हाला.
तुम्हाला एवढं पाहिजेच का?
मग आम्ही कशाला तो नाही म्हणू, ती तुमचीच पोरगी म्हणते एवढं एवढं पाहिजे, आमचा मान आम्हाला पाहिजे.
आणि नाही देता आलं मला तर? अहो काय तुम्ही कुठं चाललाय, जमाना कुठं चाललाय, तुम्ही कुठं चाललेत?
नाही देता आलं तर मग लग्नाला येणार नाही.
हा एवढं
अहो कुठं चालली म्हणजे
जमाना बदलला तर परंपरा बदला का?
परंपरा असते म्हणजे काय एवढं काय भीक मागितलं सारखं मागता तुम्ही?
भीक नाही मागत आम्ही, ते
भीक
मग
हक्काचं आहे त्याच्यात ते द्या.
भीक मागा म्हणजे
आम्हाला कोणतं कमी भीक मागायला?
मग गाडी द्या ना, दोन तोळे सोना, माझी जेवढी लायकी आहे तेवढं देतो ना तुम्हाला मी.
मान आहे आमचा, आमचा मान आहे ह्यो.
नसलं जमत तर उठा लागा चला. कारण ती बडबड बनलाय जमत जास्त.
हा आम्ही परत तुमच्या दारात येणार नाही, विषय संपला तुमचा ना आमचा. मग
अहो असं काय म्हणतात ते म्हणतायत ना मी माझ्या आईपतीप्रमाणे देतो.
जमणारच नाही. चला उठा उठा उठा.
अहो
अहो असं नका ना करू.
हा उठायचं सरळ निघायचं,
अहो
अहो माझी एकुलती एक पोरगी म्हणून मी
थांबायचं नाही. अहो ते एकुलती एक असू नाही तर चार असू जा.
अहो नका ना असं करू.
उठा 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 उठा
नाही तो इकडे चल.
तुम्ही पाहुणे
उठा निघा.
अहो तुम्ही तरी
तुम्ही व्यवस्थित
अहो निघा, मला एवढा काय टाइम नाही तुमचा. चला निघा.
अहो करील राव, तुम्ही कोण एवढं टेन्शन का?
अहो नाही नाही निघा तुम्ही.
हो
अहो
यांना काय आहे?
अहो
निघा निघा निघा.
अहो विनंती करतो राव
अहो असं नका
काय नाही, काही
तुम्हाला. हो
काय नका करू,
विनंती नाही, काय नाही.
देतो ना मी काय.
यांचं काय ऐकून घ्यायचं?
अहो नका ना असं करू.
ज्या टायमाला देता येईल त्या टायमाला आहे ना या घेऊन या.
बाबा बाबा
तसं थांबायचं नाही आपल्या घरी.
ए कुठं बाबा बाबा करीत चालली का तू?
निघाय सणात
ऐ,
अहो दोन मला लेकीला
समजा ना त्यांना.
निघा.
बोलू देणार,
काय तुम्ही निघाले?
काय
हो मागं.
अहो
बोलायचं नाही, काय करायचं नाही.
अहो बोलू देणार आहो तुम्ही दोन
काय नाही बोलायचं, चला निघा.
ऐ, मागं हो.
बाबा अहो
अहो
हो मागं चल.
अहो ऐका.
निघा तुम्ही, नका पंचायती करू, निघा.
जा तुम्ही निघा बेटा.
वर बोलू देणार आहो.
बाबा.
ए.
ए, अरे काय लावलंय?
काय लावलं मी?
काय
पाहुण्याला पाहुण्याला का आम्ही काय म्हणजे आम्ही झक मारली का लग्न करून तुझ्या पोराचं?
काय त्या पाहुण्याच काय काय करायचं ते
बघा राव नाना, लग्न आहे पोरीचं माझ्या.
दोन रुपये खर्चायचा विषय नाही तर कशाला पाहुणे मला
अरे कम भिकारण भीक मागत मोकार.
आता भिकारी आहेत का आम्ही? नाना तुम्हाला माहिती आहे आमच्याकडे काय काय येतं घरात?
तुम्ही तुम्ही चुंडाल धरलंय तो.
कपडे आणले होते त्यांना.
अरे लग्न जमायच्या
काय आलं कपडे?
हे कपडे काय असे?
ही अशी बायको कप- कप- अंगावर ती पा- साडी घालती काय तसली?
अरे मग चुंडाल धरून मारतो काय माणसं हे?
ना,
त्या टायमाला तर पाय पडत थांबता तुम्ही दोन मिनिटात. त्या टायमाला तर पाय पडत होता.
पाया पडत होता आमच्या पार.
पोराचं लग्न करा म्हणून.
पोरीला काय त्रास आहे का?
मग काय मागत तू? काय काय झालं काय नेमकी?
ना ना आता माझ्या पोरीच लग्न ठरलंय.
माहिती आहे आम्हाला.
त्यासाठी कपडे घेऊन आलो, यांना सफारी आणला, याला ते काय लागत त्याच्याप्रमाणे आणलं, त्यांना सहा हजारची साडी आणली.
मग आता काय
त्यांनी फेकून दिली राव अंगावर.
ए, काय पाहिजे मग तुम्हाला?
नाना त्यांचं म्हणणं आहे.
वरून हे पोरग म्हणते दोन तोळे सोनं द्या मला, कार द्या म्हणतो.
ए. सोन्यावाल्या कारवाल्या भिकारी काय? एक काम कर रे, जा बॅग घेऊन ये आतून, जा.
आणि जा.
जा बॅग घेऊन ये. सोड तिला.
चालली कुठं तू बॅग घेऊन यायला?
नाही, नाही, तिला बॅग घेऊन ये.
हा? बॅग घेऊन यायची.
जाऊ दे ना तिच्या बापा संग.
तुम्ही करून दिलं म्हणजे का तुम्ही बघणार आहे का?
आम्ही- आम्ही करून दिलं, जा, ये बॅग तिला
आमचा अधिकार आहे ते आम्ही घेणार ते. कस काय तुम्ही तुमचं बघणार आहे?
काही संबंध
हा?
तिला नांदायचीच नाही.
नांदायचीच नाही.
अरे गचुंड धरतो कुशालला, एवढ्या मोठ्या माणसाचं तू लाज वाटायला पाहिजे.
अहो, पण त्या पोरीला आहे ना एक शब्द बी नाही ना, तिला काय काय त्रास आहे का घरात?
तिला घरात कोणाला आव,
म्हणून गचुंडाला धरून मारतो काय?
अहो, यांची-
प्रथा माहिती आहे ना तुम्हाला मांडव परातीची?
बरं, मला एक सांग, आम्ही जमावलं झक मारली, तू बॅग घेऊन ये जा. तू सायलेंट जा बॅग घेऊन जा बापा संग.
जा ये घेऊन जा.
नाही नांदायच नाही तिला.
जा ये.
तुम्ही केस करा.
ते विषय नाही.
नाही नांदायचं.
पोरीला
मग पाठवायचं नाही तर मग बेकार सारखं तुम्ही माझी गचंडी धरल्या हे लक्षात ठेवा, मी विसरणार नाही कधी.
तुम्हाला सरळच करतो आम्ही.
हा
आमचा इंगा दाखवतो तुम्हाला, आम्हाला मला
हा, हा, दाखव.
तो एवढा कमी समजू नका मला, मी आता सांगतो. हा.
दोघं लय तुमची तुट-
पैशा पायी एवढ्या खाल्ल्या पातळीला चालले तुम्ही, तुम्हाला काय लाज वाटायला पाहिजे येड्यांनो?
हा, जग कुठं चाललंय, हे कुठं चाललंय?
अरे घरात एवढी मोठी गाडी आहे, जर उत आलंय ना की जर पेटून दिलं तर सहा महिने
अहो पण जी प्रथा आहे ते तर तुम्ही देता ना.
काय प्रथा आहे?
मग तुम्हाला माहित नाही का प्रथा काय आहे?
काय प्रथा आहे? मांडव परत दिलं कपडे लत्ते एवढं वाजता आम्हाला माहिती आहे बा, दोन दोन तोळे सोन्याचं दागिने नसते.
हा, तोळा तोळा पण देते देते.
तो कार मागत आहे नाना, कार कार द्या म्हणतो, फोर व्हीलर.
अरे एखाद्या बैलगाडीत बसा ना, डुकराच्या गाडीत बसा तुम्ही.
ना, आम्हाला काय वाचायचं याच्या मा- माझी आहे मला.
मग तुम्हाला आहे तर मग काय बोकर भीक मागत लोकांना?
पाय पाय तिकडे.
शेतार घेऊन हिंड. परिस्थिती नाही यांची, परिस्थिती घ्यायची आज.
मग ते नाही त्याला पोरग स्वर्ग नाही, उद्याच्या वावर इकलं त्याची प्रॉपर्टी कोणाला होणार आहे?
तुम्हाला होणार ना.
नाना मला दहा एकर वावर आहे.
पाच एकर हिच्या बापात झालं, पाच एकर तिच्या बापात झालं.
हा, कोणाला जाणार आहे सांगा बरं. आता मी आहे तो- मी आहे तोपर्यंत मला तर ज- खाऊ द्या ना कमीत कमी.
जाऊ दे, हे काय ऐकणार नाहीत बाबा. मला आहे ना राहायचंच नाही, मला नांदायचंच नाही, मी तुमच्या बरोबरच येते.
ये बॅग भरून आण तुझा.
हा, तुझा यांना कसे सर्वे करायचे ना मी
जाऊ आपण. जाऊ आपण.
नाही
तिथे तिथे वाटोळ होईन ऐक मग.
काय वाटोळ होईल ना? काय वाटोळ होणार आहे?
जाऊन बसले तर त्या दुसऱ्या पोरीला करते का तुझ्या बहिणीला लग्न होईन तिचं
लग्न आठ दिवस आले, ही जर पोर तिथं नेली ना तर तिचं बी मोडन.
अहो त्या पाहुण्याला कळालं ना तुमची लायकी काय आहे ते, भिकाऱ्यासारखं तुम्ही मागो राहिले.
कळूस तर लग्न मोडलेलं असं.
हा, बा, का-
बरं, कळलं, कळलं तर. हे ये जा तू बॅग घेऊन जा.
काय कळू द्या, आम्ही बघू.
नाही, नाही, आम्ही बघतो.
काय
अ, तिचं बी आम्ही जमावलेलं आहे, आम्ही बघतो काय करायचं.
आम्हीच जमावलेलं आहे, हा काय करायचं ते आम्ही सांगू.
करते.
मी ही तेच
हा आमचा धंदा तू
तुमची आहे ना, तुम्ही कोणत्या लायकीचे आहेत ना ती सांगू आम्ही तिथे.
पाहिजे.
काय काय
आमची लायकी तुम्ही दाखवायची गरज नाही.
तुमची लायकी मला किती आहे घरात हे मला माहिती.
अरे एवढं मोठं सोनं पैसे अय बायाच्या गळ्यात दहा तोळ्याचे दागिने आणि एवढं सोनं आणि पैसे भिकारण भीक मागत लाज वाटायला पाहिजे तुला काहीतरी.
बघितलं मागून येतंय काय बघावं म्हणलं.
हा फुकटे ना फुकटे एक नंबरचा
हा
अरे
तू.
त्यानं बघितलं मागून
अरे बायाच्या गळ्यात दहा तोळ्याचे दागिने, उत आला इकडे आणि भिकाऱ्याने भीक मागतो.
अहो मला बघायचं होतं बोलून, देतात का काय?
काय बघायचं होतं? अरे इतका भिकारी, अरे ते रोडवरचे भिकारी तुझ्यापेक्षा बरी होतं माहिती का?
हा
ना ना एक सांगू,
ते तर नाही का देता का देता का देता का दहा मिनिटं काचा पैसे थांबत तेव्हा जाते.
नाही नाही अशी बोलून चव घालायची ते काय गचांडी धरून.
आम्ही काय भिकारी भिकारी येते काय?
मन बघितलं आम्ही त्यांचं मन
हा
असं का नाही
किती चांगलं मन मोठं आहे.
असं गचांडी धरून मन बघा होय.
ना ना एक सांगू का, बायकोच्या गळ्यात आत्ता दहा तोळ्याचे
त्या म्हणतात प्रोफेशनल लोक येतो.
स्टँडर्ड भिकारी का तुम्ही?
स्टँडर्ड भिकारी नाही, म्हणजे विषय असा आहे आमचा, दहा तोळ्याचं गळ्यात आहे आणि अजूनच एक तोळे घरात येत.
जमलं भाऊ तुम्हाला येड्यांना, बाकी सगळी जनता येड्यात काढी.
पण ते झालं काय,
तुम्ही सोन्यासारख्या पोरीला त्रास देऊ राहिले, तिच्या बापाला गचुंडाला धरू राहिले. अरे कोणची प्रथा आहे?
रात्री बसल्या बसल्या असं ठरलं, ती म्हणली ते सोनाच्या बहिणीचं जमलंय, म्हणली थोडी लावून धरायची, म्हणलं काय आणि मग आता सरळ नाही ऐकायचा तिथं घरात
काय बायाचं ऐकलं तो? वा वा.
बैल बायकोचा
राहायची पंचायत होईल माझी.
आणि पोराचं काय?
बैल
पोराचं काय, पोराचं काय होते त्याला काय तवा एवढं एवढी काय वाऱ्यान गेलेलं नाही.
बरं जा ती जाऊ दे, बाकीचे फाटी नको फोडू.
चुकलो चुकलोय मी, मला काहीच नको यांच्याकडून,
आता काय करत ती सांग. हा
हो मानपान घ्या ना आपलं.
आणि त्यांनी कपडे दिले तरी नको मला.
नको
पै मुस्काड फोडीन
तुला नवी घेतो का बस, पुढे बोलू नको.
तुला माहिती आहे का तुम्ही दोघ जण काय बोलले होते? नवरा बायको मला पोरांना फोन करून सांगितले ना नाही असाच झाले, माझी बायको नांदून देणार नाही म्हणून.
तुम्हाला ह्यानी ना पोरा चॅप्टर आहे आमचं.
हा पण त्याला आई बापा पुढे जाता येणार म्हणून तर आम्ही आलो.
नाना तुम्हाला मी खरे खर परिस्थिती सांगतो काय ते. यांना सगळ्यांना मी भरपूर देणार होतो, भरपूर. ते माग या जावायचं मी अजून हाऊस करणार होतो, पण आता यांनी एवढे गचंडी बिचंडी धरले ना, हे यांना बघा.
भरपूर देणार होते तुम्ही दोनशेची साडी
अहो न मागता लय मिळत, मागून नसतं मिळत.
मागून नाही मिळत कधीच.
अहो पण आम्हाला घ्यायचंच नाही तुमचं.
घ्यायचं नाही मग गचांडी धरीपर्यंत येता.
का का चढलं?
काय होतं
मग ते मग
हा
मला आहे ना राग सहन नाही होत असं माणूस
तुम्ही तुम्ही काय
राग
मला वाकड्यात गेलं ना.
तुम्ही काल काय म्हणले होते जावायला?
नाही नाही
नाही तुम्ही काल काय मला म्हणले होते जावायला दोन तोळे चेन केली म्हणून.
काय अहो मी तुम्हाला तेच सांगतो ना, मी त्याला दोन
काय सांगा कुठं चेन केली काय केलंय?
अहो तुम्ही जसं माझं मत
आणि आता एक मिनिट
माहित नाही.
पाहिलं ना,
एक मिनिट
स्वप्नाला केलंय.
सांगितलंय ना तू पुढच्या पंचायत नको ना.
ना ओ
अहो तुम्ही जसं माझं मत पाहिलं ना तसं मी पण तुमचं मत पाहिलं की काय म्हणतात पाहू व्याही तरी आणि व्याही पार गचंडी धरेपर्यंत पार घराच्या बाहेर काढून देस तर एवढं
हा म्हणजे म्हणजे याला काय म्हणायचं, सरळ सरळ शेरा सव्वा शेर
मग तसंच म्हणावं लागणार आहे.
आणि पाहुणे फुटकी कवडी सुद्धा यांना देऊ नका,
पाहिला काय बी.
नाही आता ती इच्छाच नाही राहिली मला काय द्यायची काहीच नाही.
अजिबात देऊ नका.
अहो आम्ही घेणार बी नाही एवढी, आम्ही फेकून दिले नाही तुमच्या वणी.
आणि
हा भिकारी भिकारी
अहो तुम्ही त्या तुम्हाला
हा येता आला लागणार ना, अय येता आला लागणार ना तर या काय
ती आमच्या हिशोबाने आम्ही करू. तुमच्या त्या मिवणीचं लग्न होतं तर कुत्र्यावानी बसली होती तिथं मांडव परत नीत ते सांगत का आम्हाला, विचारा त्या वहिनीला तिथं.
आम्हाला दिलंच नाही, आम्ही मागितलं बी नाही, आम्ही मागितलं बी नाही, मागितलंच नाही आम्ही.
ओ जसे नाही नाही जशी मांडव परत नाही घेता ना तसं द्यावा पण लागत. तुम्ही काय देणार होते हो सांगा बरं.
अहो आपला आईवर जबरदस्त होता तुम्हाला.
बघितलं का व्यवहार जबरदस्त होता.
किती तोळ्याचे काय केलं तरी आपण
पाच तोळ्याचं.
हम्म.
घ्या.
बरं आता.
कोणाला पाच तोळ्याच केलं होतं?
चला आपलं
तुम्हाला.
हा.
हे आपलं चला चला आपलं.
जा आरशात तोंड बघा.
निघा तुम्ही निघा. कळाना ना वळाना काय
अ
ही तुमची
चालले
ना ना
पिशी आणि
मिटायला.
बात बोलले.
तुम्हाला पटलं तर पोरीला नाही चढलं तर घेऊन जाऊ शकता.
आता काय नेतात ती बळच नाही नेणार ते.
नाही नाही, तुम्ही थांबा, तुम्ही जाऊ नका. हे काय असेल ते मिटून जा खटका.
आता काय त्यांना मध्ये तुता ते जमून देते तर मोडायला येते.
कसं आहे,
पाहुणे एक काम करा, काय नाही
काय करायचं सांगा एकदा.
तुला पोरीला लावायची की नाही लग्नाला?
काय काय- काय. आ, बघा आता आम्ही सगळी जाणार आणि लावणार लावणार म्हणजे काय विचारणं झालं काय तुमचं?
मग चला जा आता तुम्ही घरात चहा देतो.
परत अशी चूक करायची नाही आता सांगा तुम्ही.
अहो चला राव तुम्ही चला, चहा पाणी
चला.
खर्च करते
चल.
जेवण बिवण करा आणि मग चला, खर्च बी करतो चला.
संध्याकाळी तुम्हाला तुझा.
बरं, हा, चला.
त्याला काय लागत?
साडी घ्या मग.